आज मी कुळदाच्या कोपरे नांगरूक जात आहे, कुळीत पेरूचो हा. जाताना मी आपलं घरी पण नेत आहे. क्लिअर दिसतंय बघा. पार्टी करू का एकदा, बघूया आता वेळ कधी भेटता तो. तर मित्रांनो आता आपण घरी येऊक सुरुवात करूया. बघूया आता काय वापरूया. हे बघा, ह्यो लूर वापरून बघूया आपल्या, बघूया काय गावता काय. मायला हेच पडलोय बघा. आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे, भिया नको. डब्यात माझं सगळं खजाना असतं. सोन्याचो मसवा एका लावतोय, बघतोय काय गावता काय. रे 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 रे. तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार आणि आजच्या नवीन व्हिडिओ स्वागत असा. तर मित्रांनो आमच्याकडे आता भात शेती वगैरे झाली ना की नंतर अकडे मळ्यात कुळीत भुईमुग वगैरे सगळं करतात काय ना काय. अशी लांब लचक अशी वय करतात सगळेजण आपापल्या वाटेचे करतात. आणि असे आम्ही आता भुईमुग वगैरे करताव. तर आज मी कुळदाच्या कोपरे नांगरूक जात आहे, कुळीत पेरूचो हा. तर आजच्या व्हिडिओत तुमका नांगरताना व्हिडिओ आणि जाताना मी आपलं घरी पण नेत आहे. बाजूला एक हा एक तर मित्रांनो पहिलं मी एक दीड तास घरे होतलंय, बघतलंय काय गावता काय घरे येऊन. आणि घरे येऊन झाला की नंतर मग नांगरू घेतलंय. तर पहिले आपण आता पटापट जाऊया, ऊन पण लय लागता. चला डायरेक्ट आता तुमका दाखवते कसा कसं क्षेत्र केलेला, काय काय केलेलं आता. तर मित्रांनो आता आपल्या स- पहिलं घरात जातात आणि आपल्या ही बघा ही वळ नांगरूची हा वर ताकद. आणि हय कोपऱ्यात हे बघा बेनून वगैरे झालेले आहेत. आणि हे ट्रॅक्टर आणून ठेवलं आहे बघा. मित्रांनो माड बघा असे टकटकीत करून ठेवलं आहे. त्या दिवशी मागे येऊन बेनलं आहे पहिला, मस्तपैकी आता क्लिअर दिसतंय बघा. पार्टी करू का एकदा, बघूया आता वेळ कधी भेटता तो. तर मित्रांनो आता आपण घरी येऊक सुरुवात करूया. बघूया आता काय वापरूया. बारको लूर भरावतो. हे बघा ह्यो लूर वापरून बघूया आपल्या, बघूया काय गावता काय. याच्यावर मी दोन कोकरे पकडलेले आहे मागे. कोकऱ्यांची स्ट्राईक आहे सध्या. बघूया आता आपल्या कोकरी गावता, तांबोसा गावता की काय गावता. गावला तर पहिल्या ह्याच्यात दोन चार ह्याच्यात, नाही तर काय मजा नाही. चला सुरुवात करूया आपण घरी येऊक. मायला हेच पडलोय बघा, बरोबर पडला नाही पहिली कास्टिंग. चला दुसरी बघूया, दुसरी बरी पडली आहे. अजून तर कोण हिला दिसत नाही, बघूया.
मासे काय हरवले की काय? मासे लागत नाही म्हणजे काय? याला बुडत नाही लूर, वजनाचो नाही ना मजा नाही. दरवाज वजन वय होतं लूर का च्या गावात त्या लूरच्या. मित्रांनो, ह्यो लूर काय कामाचो नाही, काय नाही, काय वढीत पण नाही, बघीत पण नाही. दुसरं बदलूया, आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे, भिया नको, बदलीत राहायचे बदलीत राहायचा. असा गरिबूसाठी आणलेला. चल चल, डबो काढताय. डब्यात माझं सगळं खजाना असतं, काही नाही रे. ह्यो वापरूया आपण. ह्यो चमक जरा सोन्याचो आणा तो, बघूया सोन्याचो मासवा एका लावतोय, बघतोय काय गावता काय सोन्याच्या माशाक. चला, चमकता एका पटकन कोकरी धरता म्हणून चमकी लावूया. अच्छा मारी शेपडी त्याच्या. कोकरे सपले की हम्म. कोकरी ब्रँड चल ले लो भाई. कोकरी ब्रँड नहीं धर रहा है रे साला. बघूया खालच्या बाजूला जाऊया बाईच, थंय बघूया धरता काय. हयसून बघूया घरी येऊन. एक पण नाही मासं पाटणा तरी ये. रे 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 रे. जबरदस्त कोकरी होती मित्रांनो, काय समजलाच नाही काय झालं आता. ह्या याच्या गावात ह्या मासो बघा आता ऐन टायमाक उलटो झालो. च्या मारी शेपडी त्याच्या. चल धर धर. त्याचा नशीब ताट होता, माशाचा नशीब ताट होता. कोकरी मात्र खतरनाक होती. माका व्हिडिओ दिकी इली की नाही तर काही समजला नाही. सोन्याच्या माशाक माझ्या पहिली कोकरी गावली असती रे. धर, हाईट पडली ना त्याच्यामुळे काय.
दोन वेळा स्ट्राईक दिले पण ते काय मारा नाही. भूक लागली तर येत परत, नाही तर जायच. चला मित्रांनो, स्पॉट बदलूया बाय, जरा पुढच्या बाजूक जाऊया. तर बघूया काय गावता काय. हय जरा एका कोकरेन मका स्ट्राईक दिल्यान पण काय ती काय वडल्यान नाही, बरोबर लागलो नाही. तर आपण दुसरीकडे जाऊया, बघूया हय तरी काय गावता काय. स्पॉट is spot. धरल्यानंतर पहिले ह्याच्यात आपल्याला माहिती आहे झोत आहे बघा, झोत असते झोतीक पहिले एका धरल्यानंतर, नाही तर संपलो विषय. नाही नाही लिया साला गुंडा. चल ले भाई, ले लो ले लो. ॲक्शन देऊ गावात नाही अडचणला या. होय जरा बेनू काय बेनल्याशिवाय काय गरीब गावणार नाही चांगला. तरुण ह्या माशाक पण काय ट्राय केली एक पण ती सुटली. तर मित्रांनो गरेवून झालेला माझा गरेव म्हणजे एक फक्त स्ट्राईक झाली ती काय सुटली. त्याच्यानंतर दोन तीन इल्ले नंतर बाटी नंतर काय गाव लागत नाही माका. तर आता फिशिंग थांबवलं, अडीच वाजले. तर आता मी पुढे तिकडे नांगरू जाते कुळदाची जमीन. चला आता तिकडे पुढे तुमका दाखवते का असं काय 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 करूचं आता. चला मित्रांनो, आता आपण नांगरूक सुरुवात करूया. ही घरी वगैरे ठेवलं आहे आणि बघा ट्रॅक्टर हा ट्रॅक्टर आता आपल्या काहीसून नाही म्हटलंच तरी बघा एक एक दोन तीन चार पाच सहा हे पाच सहा कोपऱ्यात म्हणजे इथं डॅगऱ्या ताकद आहे ना ती आहे ती बघा ही डॅगर आहे ना ती ताकद आपल्या नांगरूचा. तर आता नांगरूक सुरुवात करतोय मी, ट्रॅक्टर चालू करतोय पहिलो. चला बघूया चालू आता काय बघूया पाहिजे ह्याच्यात.
मित्रांनो बघा, असा पै सगळा नांगरून घेतोय पहिला, सगळे कोपरे नांगरून घेतोय आणि मग तुमका दाखवतोय.
तर मित्रांनो, जेवढे सांगलेले सहा कोपरे तेवढे नांगरून त्याच्यात कोळीत पेरून झालो. आता फक्त गुटो वडूचो हा, तर तो गुटो वडतोय आणि मग जाते मी घराक. आणि जर तुमका आजचो ह्यो व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला.